बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे लेखिका नीलम माणगावे लिखित कादंबरी भैरवायन, भाग एकविसावा. बघता बघता पाच वर्ष संपत आली. ग्रामपंचायत पाच वर्षांची झाली. मोजायला जावं तर पाचच वर्ष. हा काही काळाच्या पटलावरचा मोठा पल्ला नव्हे, पण या पाच वर्षात गावात खूप काही बदललं. नव्हे, ग्रामपंचायत सदस्यांनी आणि सरपंचांनी ते बदलवलं. खूप कामं केली त्यांनी. पाठीशी काही अनुभव नसतानाही त्यांनी गावाची कामं करायचीच या जिद्दीनं कामाचा सपाटा लावला. कोऱ्या पाटीवर नव्यानं लिहावं तसं. राजकारणाच्या कोऱ्या पाटीवर त्याने आपल्या गावचा नकाशा सुंदर केला. मुंबईला हेलपाटे घालून घालून सरकारी निधी मंजूर करून आणला. गावातले रस्ते प्रथम चांगले केले. मुख्य रस्त्यांचं डांबरीकरण केलं. गावाबाहेर चार पाच बाजूला पुरुषांसाठी आणि स्त्रियांसाठी शौचालये बांधली. नदीतून पाईपलाईन टाकून गावात नळ आणले. घागरी घागरीनं विहिरीतून नदीतून पाणी आणण्याची पायपीट थांबवली. गावातल्या बायका खुश झाल्या. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गावातल्या शाळेचं रूप बदलवून टाकलं. रयत शिक्षण संस्थेची शाळा होतीच, त्याचं नूतनीकरण करून चांगली इमारत बांधली. शाळेचं ग्राउंड चांगलं केलं. त्यासाठी गावातील प्रत्येक घरातून स्वेच्छादान स्वीकारून सगळ्या गावाला शाळेशी जोडून घेतलं. त्यामुळं गावातल्या प्रत्येकाला शाळा आपली वाटायला लागली. मुख्य म्हणजे सातवीपर्यंत असलेली शाळा अकरावीपर्यंत म्हणजे एस एस सीपर्यंत मंजूर करून घेतली. शाळेभोवती झाडं लावली. शाळेच्या दारात वड लावला. सरपंचाच्या शेतातला दहा बारा फूट उंचीचा वड मुळासह उचलून शाळेच्या दारात उजव्या बाजूला आणून दहा फूट खड्ड्यात चांगला मुळांसह लावून टाकला. गाव आश्चर्यानं थक्क झाला. एवढ्या वर्षात जे घडलं नाही ते अवघ्या पाच वर्षात घडलेलं बघून त्यांना हुरूप आला. अगदी पाच दहा रुपयांपासून शंभर दोनशे पाचशे हजार रुपयांपर्यंत लोकांनी मदत केली. ही आर्थिक मदत तर अनमोल होतीच, पण जेव्हा आमच्याजवळ द्यायला पैसे नाहीत तर आम्ही गौंड्यांच्या हाताखाली महिनाभर बिनपगारी काम करतो, तीच आमची मदत समजा, म्हणून आठ दहा कामगार पुरुषांनी आपले श्रम देण्याची तयारी दाखवली. तेव्हा सरपंच म्हणाले, तुम्ही म्हणाला त्यातच सगळं आलं. तशी ती माणसं म्हणाली, नाही नाही, नुसतं म्हणून काय उपयोग, आम्ही महिनाभर खरोखरच फुकट काम करतो, तेवढाच आमचा हातभार.
अरे पण फुकट काम करून खाणार काय? सरपंच म्हणाले. हातावरची पोटं तुमची, फुकट काम करून उपाशी मराल की. ते का म्हणून? सरपंचानंच त्याने उलट विचारलं. आमच्या बायका कामाला जात्यातच की, त्यातनं भाकरीची गरज भागल आमची, तिची काळजी तुम्ही करू नका असा. उद्या आमची बी पोरं बाळं ह्याच शाळेत शिकतील ना, मग मग आमचा बी हातभार लागू दे की शाळेला. तरी सरपंच आणि इतरांनी ठरवलं की गरिबांचे श्रम फुकट घ्यायचे नाहीत, त्यांना अर्धा पगार द्यायचा. आणि हातावर पोट असणाऱ्या श्रीमंत माणसांनीही आपला लाख मोलाचा घाम दिला. शाळेची एक एक वीट रचताना सगळ्यांचे डोळे हसत होते. हे सगळं बघताना पाटील तर अवाकच झाले. मानलं पाहिजे या कुंभाराच्या पोराला, मनातल्या मनात ते म्हणाल. हे सगळं आपल्याला का कधी सुचलं नाही? तालुक्यात साखर कारखाना होताच, त्याच्या जोडीला हातमागांची संख्या वाढली. माणसांच्या हातांना कामं मिळू लागली. गावात पतपेढ्या सुरू झाल्या, छोट्या मोठ्या भिशी सुरू झाल्या. एक बँक निघाली आणि सावकारी कमी झाली. जवळजवळ बंद होण्याच्या मार्गाला लागली. कमी व्याजात लोकांना कर्ज मिळू लागलं. तारण न ठेवता विश्वासावर उचल मिळायला लागली आणि आणि सावकाराकडून होणाऱ्या गोरगरिबांच्या शोषणाला आळा बसला. पुतळ्यांच्या चौकाचं चांगलं सुशोभीकरण केलं. गावाला चांगलं गावपण आलं. गावचा विकास होण्याच्या याच काळात पाटलांच्या सुनेनं अंजलीनं वर्षाला एक याप्रमाणे पाच वेळा हळदी कुंकू समारंभ करून गावातल्या सगळ्या बायकांना एकत्र आणलं. सगळ्या बायका एकमेकांना ओळखायला लागल्या. पाटलांच्या वाड्यात हळदी कुंकवाला बोलावलं हेच त्यांच्यासाठी अप्रूपाचं होतं. जेव्हा पहिल्यांदा अंजलीनं सगळ्यांना हळदी कुंकवाचं निमंत्रण दिलं तेव्हा तर इतर जाती धर्माच्या बायकांना प्रश्नच पडला की पाटलाच्या वाड्यात जायचं कसं. बायका दबकत दबकत इकडे तिकडे वळून पाहत जाऊ का नको करत आत पाऊल टाकायच्या आणि आत पाऊल टाकतात, या या वहिनी, या काकू, मावशी या ना आत, आत्या, वंश, ताई, आजी करत अंजलीनं हसून स्वागत केलं की भरून पावायच्या. स्वतः त्यांचा हात धरून अंजलीनं आत नेलं की बायकांना गहिवरून यायचं. एवढा सन्मान, तोही पाटलाच्या वाड्यात, तेही पाटलाच्या सुनेकडून, असं तर कधीच झालं नव्हतं गावात. पाटलांच्या, देशपांड्यांच्या, कुलकर्ण्यांच्या, चौगल्यांच्या, खोतांच्या बायका घरंदाजपणाच्या आपल्या चौकटीत वावरायच्या. आपली चौकट ओलांडून त्या सहज म्हणून बाहेर जायच्या नाहीत की तथाकथित खालच्या वर्गातल्या, खालच्या समाजातल्या बायका चौकटीच्या आत यायच्या नाहीत.
चौकटीतला तो उंबरा अभेद्य होता. आतल्या जगापासून बाहेरचं जग वेगळं ठेवत होता. बायकांना त्यांच्या मर्यादा दाखवून देत होता. मर्यादेत राहायची ती जणू लक्ष्मण रेषाच होती. तो उंबरा आणि ती चौकट ओलांडण्याचं धाडस ना आतल्या बाईला होतं ना बाहेरच्या बाईला होतं. पण पाटलाच्या सुनेनं ही चौकट मोडली. तिनं सर्वांसाठी दरवाजा उघडा ठेवला हळदी कुंकवाच्या निमित्तानं. दुपारच्या तीन वाजल्यापासून बायका यायला लागल्या. हळद कुंकू लावून ओटी भरून वाण देऊन झालं की लाडू चिवड्याचा फराळ करून वर साखर वेलदोडे घातलेलं दूध पिऊन जायला लागल्या. चांगली रीग लागली. पण संध्याकाळचे पाच वाजून गेले तरी मारुड्यातल्या, मांगोड्यातल्या, धनगरवाड्यातल्या बायका अजून आल्या नव्हत्या. एकही बाई तिथून आली नव्हती. म्हणून शेवटी आपल्या नवऱ्याला बरोबर घेऊन त्याच्या मोटरसायकलवर बसून अंजली स्वतःच त्यांच्या वस्तीवर गेली. वस्तीच्या बाहेरच एक बाई बसली होती. तिच्याजवळ गाडी थांबवायला सांगून तिनं त्या बाईला विचारलं, का हो काकी, हळदी कुंकवाला कोणी आलं नाही इकडचं? तशी ती बाई आश्चर्यानं म्हणाली, तुम्ही खरंच बोलवला होती सावई वाड्यावर? अहो खरंच खरंच बोलवलं होतं मी. तुमच्यापैकी कुणीच आलं नाही म्हणून मी पुन्हा बोलवायला आले. चला बघू, सगळ्यांना घेऊन या. मी रांडमुंड बाई, ती म्हणाली, मी कशी येणार हळदी कुंकवाला? बाकीच्या बायकासनी पाठवतो. तिच्या चेहऱ्यावर आनंद मावत नव्हता. काही होत नाही, तुम्ही पण या, नुसता प्रसाद घेऊन या, त्याला काय होतंय? या बघा सगळ्यांना घेऊन. आणि काय, ठेवणीतली लुगडी नेसून सगळ्या बायका वाड्यावर आल्या. या बायका आलेल्या बघून आधी आलेल्यांपैकी गावातल्या काही बायका उठायला लागल्या. तशी अंजली म्हणाली, कुणीही उठू नका, बसा, आपल्याच गावच्या आहेत या, आजपासून याही आपल्या मैत्रिणी. वस्तीवरच्या बायका हे ऐकून थरारल्या. पाटलाची सून आपल्याला मैत्रिणी म्हणते हे त्यांच्या दृष्टीनं खूप मोलाचं होतं. कृतकृत्य झाल्यासारखं वाटत असतानाच एका आवाजानं त्यांना भानावर आणलं. एक बाई उठून रागानं म्हणाली, तू पड त्यांच्या गळ्यात, आपल्याला जमायचं नाही ते. म्हणून ती बाई मोठ्या ठसक्यात रागारागानं उठून गेली. तशी अंजली या बायकांना म्हणाली, त्यांच्या बोलण्याकडे लक्ष देऊ नका, वाईट वाटून घेऊ नका. तशी त्या काकूचीही चूक नाही, त्यांना सवय नाही अशा सगळ्या जाती धर्माच्या बायकात मिसळण्याची, म्हणून त्या उठून गेल्या. जाऊ देत त्यांना.
आता ही सवय आपण गावाला लावायची. आपण एक व्हायचं. आपण एका गावात राहतो, एका भूमीवर राहतो, सगळ्यांच्या डोकीवर एकच आभाळ आहे. आणि महत्त्वाची गोष्ट म्हणजे गाव सगळ्यांचं आहे. गाव म्हणजे एक कुटुंब, मोठं कुटुंब. जसं कुटुंबात लहानपण असतं, मोठेपण असतं, भांडणं असतात, गैरसमज असतात, तसंच हे समजायचं आणि विसरून जायचं. गावातल्या बायकांना हळूहळू होईल सवय. म्हणून अंजलीनं सगळ्या बायकांना हळद कुंकू स्वतः लावलं, त्यांची ओटी भरली. वस्तीवर भेटल्या त्या बाईला म्हणाली, बरं झालं काकी तुम्ही आलात ते. म्हणून सगळ्यांबरोबर फराळ दिला. वस्तीवरच्या सगळ्या बायका कृतकृत्य झाल्या. एवढा मान तोही गाववाल्यांकडून. बायका भारावल्या. काय बोलावं, कसं बोलावं बायकांना समजतच नव्हतं. टकाटक डोळ्यानं त्या बघतच राहिल्या. त्या बोलत नव्हत्या, पण त्यांचे डोळे बोलत होते. डोळ्यात आनंद मावत नव्हता. मुक्या असल्यासारख्या तरी हसऱ्या डोळ्यानं बायका निघून गेल्या. हे सगळं त्यांच्यासाठी नवं होतं, अविस्मरणीय होतं. दुसऱ्या दिवशी समजलं गावातल्या कितीतरी बायकांनी विटाळ झाला म्हणून अंघोळी केल्या होत्या. अंजलीच्या सासूनही आपले कपडे बदलले होते. विटाळाचे कपडे काढून ते भिजवून ठेवले होते. तिला हे पचवता आलेलं नव्हतं, पण काही बोलताही आलं नव्हतं, कारण खुद्द पाटीलच अंजलीच्या पाठीशी होते. त्यामुळं तिनं ते सहनही केलं. पाटलांनी मात्र सुनीला शाबासकी दिली. म्हणाले, शाबास बरं पोरी, जे मला कधी सुचलं बी नाही ते तू केलंस. आता बघ बायका कशा तुझ्या शब्दात राहत्यात ते, ह्याचाच आपण फायदा करून घ्यायचा. आता कर तू वर्षा वर्षाला हळदी कुंकू. खरं तर अंजलीनं हे सगळं फायद्यासाठीच केलं होतं. पाच वर्षानंतरची निवडणूक डोळ्यांसमोर ठेवूनच एवढा घाट घातला होता. बायकांना आपलंसं केलं की त्यांची घरं पण आपली होतात हे जाणूनच तिनं बायकांना जवळ केलं होतं. यात स्वार्थ निश्चितच होता. पण हळदी कुंकू झाल्यानंतर मात्र फायद्याचा विचार मागे पडला आणि बायकांविषयी, विशेषतः वस्तीवरच्या बायकांविषयी आपलेपणा वाटला. आपण काय केलं यांच्यासाठी? अंजलीच्या मनात विचार आला. काय केलं एवढं मोठं? फक्त घरी बोलावलं, आपलेपणानं घरात घेतलं, हळद कुंकू लावून ओटी भरली, बस एवढंच तर केलं. पण त्याचा किती आनंद झाला त्यांना.
एवढ्याशा गोष्टीनं जर त्यांना एवढा आनंद मिळत असेल तर आपण हे का करू नये? अंजलीला खूप बरं वाटलं. आपलेपणाने भरलेल्या आणि भारलेल्या त्यांच्या डोळ्यांनी, चेहऱ्यावरच्या आनंदाने तिला खूप काही दिलं, श्रीमंत केलं. तिनं ठरवलं, आता आपण त्यांच्यातलं आणि आपल्यातलं अंतर मिटवून टाकायचं. फक्त इलेक्शनसाठी नव्हे तर त्यांच्या आनंदासाठी, त्यांच्या आत्मसन्मानासाठी. तिच्या नवऱ्याला कुमारला हे फारसं पटत नव्हतं, पण वडिलांचा पाठिंबा असल्यामुळे आणि उद्या हे सगळं निवडणुकीच्या वेळी आपल्याच फायद्यात जाणार असल्यामुळं तो काही बोलला नाही. पण त्याच्या चेहऱ्यावरची नाराजी लपत नव्हती. तिनं विचारलं, तुम्हाला आवडलं नाही का हे? कसल्या कसल्या बायका आल्या घरात, शी! त्यानं आपली नाराजी शब्दातच काय आपल्या भावनेतून ही व्यक्त केली. ते तिला समजलं, मात्र आवडलं नाही. शी शी म्हणण्यासारखं काय आहे त्यात? ती पण माणसंच आहेत ना आपल्यासारखी. ती म्हणाली, जाऊ दे, तुम्हाला नाही पटायचं ते, पण मला छान वाटलं. बायका किती खुश झाल्या होत्या. एवढा मान सन्मान तेही आपल्यासारख्या घरातून त्यांना कधीच मिळाला नव्हता. आता दरवर्षी बोलावणार मी त्यांना, वाड्यात हळदी कुंकू करणार. उद्या वस्तीवर पण जाणार म्हणशील तू? तशी वेळ आली तर जाईनही, त्यात काय? तुला काहीच वाटत नाही? पाटलांची सून आहे, त्याचं भान ठेवून वाग. उद्या मत मागायला जा म्हणाल तेव्हा? ती हसत म्हणाली, पण तो हसला नाही. म्हणाला, काय गोंधळ घालायचा आहे तो घाल, आबांची फूस आहे तुला, मग मला कोण विचारतंय? ती काही बोलली नाही, पण हा विरोध करणार नाही हे तिनं ओळखलं. दुसऱ्या दिवशी गावात हाच विषय, याच विषयावर चर्चा. पाटलाच्या सुनेनं वाड्यात म्हारामांगाच्या बायकासनी बोलिवलं, काय रीतभात हाय का नाही? कोणी म्हणालं, आपण कोण, आपलं घराणं काय, आपण काय करतोय याचा तरी विचार करायचा. काय कमरचं सोडून डोसक्यालाच गुंडाळायचं आणि पाटल्याला त्याचं काहीच नाही. गप्प कसा बसला पाटील, काय माहित कुणाला ठावं. काही लोकांनी कौतुकही केलं. लई मोठं मन लागतंय त्याला, सगुना म्हणतात इंदू म्हणाली. नाहीतर काय, किती पिढ्या गेल्या आपण गावात आणि त्या बायका गावाबाहेर. कोणी बी विचारलं तर आपण सांगतो बदलापूर आणि त्या बी सांगत्यात बदलापूर. बदलापूर गाव एक, पर आपण एक कुठं हाय? आता आपल्या गावाचं नावच बदलापूर हाय तर बदल कराय पाहिजेच की. जुनच किती दिवस कवटाळून बसायचं? दोघी मनापासून हसल्या. भैरवनं आणि राघवनं येऊन अंजलीचं विशेष कौतुक केलं. भैरव म्हणाला, वहिनी खूप मोठं धाडस केलं तुम्ही. सोपं काम नाहीये. वस्तीवरच्या बायका तर खुशच आहेत तुमच्यावर. हे बघायला आपल्या गावचं शिलेदार पाहिजे होतं. राघव म्हणाला, किती किती कौतुक केलं असतं त्यांनी. स्वागताचे आणि विरोधाचे दोन्ही सूर उमटत होते, पण विरोध करणाऱ्या कोणी अंजलीच्या तोंडावर विरोध केला नाही. हे बघून अंजली खुश झाली. मनात म्हणाली, हेही काही कमी नाही. चार वर्षानंतरची पाचवी हळदी कुंकू करण्याची वेळ आली तेव्हा पुन्हा निवडणूक येऊन ठेपली होती. निवडणुकीच्या रिंगणात उतरण्यासाठी अनेक तयार होते, पण गावकऱ्यांचा सूर काही वेगळाच होता. गावकरी म्हणत होते, आत्ताचा सरपंच आणि त्याची फळी चांगली आहे, तेव्हा पुन्हा निवडणूक कशापायी घ्यायची? करू दे त्यांनाच काम. पाच वर्षात किती कामं केली त्यांनी, गावाला गाव पण आणलं. आता पुन्हा दुसरी लोक निवडून आली आणि त्यांनी जुनी कामं अर्ध्यात सोडली तर त्यापेक्षा ह्यो सरपंच असू दे आणि बाकीची बी तीच असू द्यात. पाच वर्षाअखेर बघू म्हणा निवडणुकीचं. पण इच्छुक उमेदवारांनी ते नाकारलं. लोकशाहीत दर पाच वर्षांनी निवडणूक झालीच पाहिजे. दुसऱ्यांना पण काम करण्याची संधी मिळाली पाहिजे. कोण निवडून येतील ते येतील, तीच लोक काय म्हणून गाव चालवणार? आम्ही बी चालवू की, त्यांच्यापेक्षा चांगल्या पद्धतीनं गावचा कारभार करू. म्हणून नव्या उमेदवाराने आपला अर्ज भरला. जेव्हा पाटलाच्या घरातून कुमार अर्ज भरण्यासाठी तयार झाला तेव्हा त्याला पाटील आपल्या अधिकारवाणीनं म्हणाले, कुम्या तू नको अर्ज भरूस. काय? कुमारनं आश्चर्यानं विचारलं, मी अर्ज भरू नको का? त्यानं पुढं सांगितलं, तुमची गेलेली पाटीलकीची सत्ता सरपंच म्हणून पुन्हा आपल्या घरात यायलाच पाहिजेत. ते बरोबर आहे तुझं, सत्ता आपल्या घरात यायलाच पाहिजे, पण अर्जाचा फॉर्म तू नको भरूस.
मग तुम्ही उभं राहणार आहेत का पुन्हा? त्यानं विचारलं. त्याला आपल्या बापाचं आश्चर्य वाटलं. मनात म्हणाला, आपल्या बापाची सत्तेची हाव काही सुटली नाही, पण याला कोण मत देणार? मागचं सगळं लोक एवढ्या लवकर कसं विसरतील? एक तरी मत पडेल का यांना? मागच्या वेळेला फक्त चार मतं पडली होती, याचा विसर कसा पडला यांना? एवढा वाईट अनुभव आला असतानाही पुन्हा निवडणुकीला उभं राहायला कसं काय तयार झाले ते? मनातला गोंधळ बाजूला सारून त्यानं अविश्वासानं विचारलं, तुम्ही भरणार आहात अर्ज? नाही बाबा, पाटील गडबडीत म्हणाले. मी कशाला भरू अर्ज? लोक काय दूधखुळी नाहीत मला मतं द्यायला. मग त्याला समजेना बापाच्या मनात नेमकं काय आहे. त्याच्या चेहऱ्यावरचा गोंधळ पाहून पाटील बेतानं म्हणाले, मी काय म्हणतो, सूनबाईच्या नावानं फॉर्म भर. आश्चर्यानं उडालाच तो. काय म्हणाला? अंजलीच्या नावानं अर्ज भरू? व्हय, पाटील म्हणाले. तू राहिलास की मतं किती पडतील कुणाला ठावं. तुझ्यापेक्षा मागं निवडून आल्याच लोकांनी मतं जास्त पडलीत. त्यांच्यावर विश्वास बसलाय लोकांचा, त्यांच्या कामावर लोक खुश बी आहेत. म्हणून म्हणतो, सूनबाई उभारली तर मात्र गावातली निम्मी मतं तिला हमखास पडतील. कशावर न म्हणता तुम्ही हे? अरे गावातल्या बायकांची मर्जी आहे तिच्यावर, बायका तिच्यावर खुश आहेत. गेल्या पाच वर्षात तिनं सगळ्या बायकांनी जवळ केलंय. त्या बायका मग तिला सोडून दुसऱ्या कोणाला मतं कशा पायी देतील? अंजलीला मतं देऊन तिला खुशच करतील ना हो बायका. सगळ्यांपरीस तिलाच मतं जास्त पडतील आणि उद्याची सरपंच तीच होईल. आपल्याला कुणीतरी म्हणजे आपल्या बापानंच डोंगरावरून ढकलून दिल्यासारखं वाटलं. आपली बायको सरपंच झाली तर तर आपली काय लायकी राहणार गावात? लोक हसतील आपल्याला, आपली कीव करतील, सरपंच बाईचा नवरा म्हणतील. लूत भरलं कुत्रं सुद्धा विचारणार नाही आपल्याला. कुमारच्या मनानं विरोध केला. नाही, असं नाही व्हायला पाहिजे. मी काय म्हणतोय ते कळतंय ना मग? मला नाही पटत ते. काय नाही पटत? तिला मतं जास्त पडतील हे पटत नाही का बायको सरपंच होणार हे पटत नाही? कुमार बुचकळ्यातच पडला. काय बोलावं आता? आपल्यापेक्षा आपल्या बायकोला मतं जास्त पडणार हे तर नाकारता येत नव्हतं. मग आता बोलणार काय? अरे काय विचारतोय मी? पाटील जरा जोरातच म्हणाले. बोलतीच का बंद झाली तुझी? बोल की.
आबा, खरं सांगतो, कुमार म्हणाला, मतं तिला जास्त पडतील हे खरं आहे, पण तरी तिला निवडणुकीला उभं करावं, तिनं निवडून यावं आणि मग सरपंच व्हावं, हे हे काय मला पटत नाही. का पटत नाही तुला? आबा, तुम्हीच सांगा, पाटलाच्या सुनेनं सरपंच म्हणून चावडीत जाऊन बसलं बरं दिसेल का? ते पण पुरुष माणसात, महारामांगाच्या पुरुषात. उद्या लोक काय म्हणतील? सतरा तोंडानं सतराशे बोलतील, त्याचं काय? अरे कुमिया, लोक काय म्हणतील त्यापेक्षा मी काय म्हणतो ते ऐक, समजून गेले का? तुला कोणी सांगितलं सरपंच झाल्यावर ती रोज चावडीत जाऊन बसल म्हणून? ती फकस्त नावाची सरपंच, सही करण्यापुरती, बाकी कामं आपणच करायची की सत्ता आपल्याच हातात ठेवायची. आपल्या म्हणजे? कुमारनं सावधपणानं विचारलं, कारण बाप काही आपलं चालू देणार नाही. सरपंच बाईचा सासरा म्हणून आपलाच रुबाब दाखवत चावडीत जाऊन बसणार, कारभार आपणच करणार हे माहीत असल्यामुळं त्यानं सरळ सरळ विचारलं, आपण म्हणजे कोण? अरे आपण म्हणजे आपणच की, कवा तू कवा मी, कारभार आपणच करायचा. गावचा कारभार करणं सोपं नसतंय. गावातल्या बायकासनी एक करणं वेगळं आणि गावचा कारभार करणं वेगळं. त्याच्यातलं तिला काय करणार? जाता जाता तिला कोण बी फसवतील, कशात तरी अडकून टाकतील आणि ते तिला कळायचं बी नाही. म्हणून तिच्या वतीनं कामकाज आपणच करायचं. काय बी करून सत्ता आपल्या घरातच आली पाहिजे, त्यासाठी तिच्या नावानंच अर्ज भरायला पाहिजे. तुझ्या नावानं अर्ज भरून काय उपयोग नाही, तुला बी माझ्यासारखंच पाडणार लोक. एवढं ध्यानात ठेव आणि तिच्या नावानं अर्ज भरून टाक. कुमारला हे पटत नव्हतं. बायकोचं सरपंच होणं त्याला पचवता येत नव्हतं. आधीच ती हुशार, त्यात शिकलेली आहे, तिला तिची स्वतःची मतं आहेत. एकदा का ती सरपंच झाली की कुणाचंच ऐकणार नाही, आपलंही नाही आणि सासऱ्याचंही नाही. आपल्या डोक्यानंच ती गावाचा कारभार करणार, त्यात कुणाची लुडबुड ती सहन करणार नाही. वादविवाद होणार, आबा भडकणार, आपल्यात भांडणं होणार आणि ती या राजकारणासाठी आपल्या संसाराची वाट लावणार. त्यापेक्षा नकोच ते, नकोच.
चार भिंतीत राहून तिला काय करायचं ते करू दे. सत्तेची ताकद तिच्या हातात जायला नको. पण हे बापाला सांगायचं कसं? त्याच्यासमोर मोठाच प्रश्न पडला. काही सांगितलं तरी आपला बाप ऐकणार नाही. आपल्यालाच काहीतरी करायला पाहिजे. तिला या सगळ्यांपासून लांब ठेवलं पाहिजे. बाप लेखात एवढं चाललं होतं, पण अंजलीला त्याचा पत्ताच नव्हता. तिला कुणी विचारलंच नव्हतं की काही सांगितलंही नव्हतं. अर्ज भरण्याआधीच सत्तेसाठी बाप लेखात तानातानी चालली होती आणि त्यात संधी मिळण्याआधीच तिला बाजूला सारलं जात होतं, तेही तिच्या नवऱ्याकडून. हे सुद्धा एक घरातलं राजकारणच होतं. ते पुरुषदार्जीन होतं एवढंच. दोन दिवसानंतर निवडणुकीला उभं राहण्यासाठी भरण्याचा अर्ज आणून पाटलानं सुनेसमोर ठेवला. म्हणाले, अर्ज भरून तयार आहे, यावर सही करून दे. कसला अर्ज आहे हा? काहीच कल्पना नसल्या तिनं विचारलं. कसला फॉर्म आहे हा आणि माझी सही कशासाठी? आता सासरा सांगतोय तर गप गुमानं सही करावं एवढं बी कळत नाही होय तुला? असं विचारण्याचं तोंडात आलं, पण पाटलाने ते आतल्या आत पोटात ढकललं आणि सहज बोलल्यासारखं म्हणाले, निवडणुकीचा फॉर्म आहे तू, मग माझी सही कशासाठी? अनुमोदन म्हणून माझी सही हवी आहे का? फॉर्म न वाचताच तिने विचारलं तसे ते म्हणाले, निवडणुकीला तुला उभं राहायचं आहे. मी निवडणुकीला? वय, तुझ्या नावानं आपण निवडणुकीचा अर्ज करायचा आहे. आपण म्हणजे? तिने विचारलं तसे पाटील गडबडले. म्हणजे आपण म्हणजे पाटील घराण्यातनं निवडणूक लढायची आहे आणि ती जिंकायची बी आहे. पण मला काय समजणार आहे राजकारणातलं? मी नाही राहणार. पर का नाही म्हणतीस तू? पाण्यात पडल्यावर हात हलत्यात आपल्या आपण, तसंच आहे राजकारणाचं. एकदा त्यात पडलं की जमतंय. आणि मी आहेच की अडलं नडलं बघायला. काळजी करू नको, कर कर सही कर. मला नाही राहायचं इलेक्शनला. पण का? या काला तिच्याजवळ उत्तर नव्हतं. उत्तर होतं पण ते तिला सांगता येत नव्हतं. सांगणार तर कसं? रात्रीचा सगळा प्रसंग तिच्या डोळ्यांसमोर उभा राहिला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात. मराठीतील प्रतिभावंत लेखकांचं साहित्य, कथा, कादंबऱ्या ऐकण्यासाठी आमचं बोलती पुस्तके हे चॅनल सबस्क्राईब करा आणि मराठी साहित्याचा प्रसार करण्यासाठी प्रत्येक मराठी माणसाला सबस्क्राईब करण्यासाठी आवाहन करा आणि बोलती पुस्तके या साहित्य चळवळीत सहभागी व्हा. आपले पुन्हा एकदा धन्यवाद.